कधी ऋषी भोसले तर कधी सत्या जाधव, प्रिन्सही तोच आणि कोट्यवधींचा माऊलीही तोच. बाभुळगाव ते बॉलिवूड असा आहे ज्याचा प्रवास. Architect, actor, television presenter, film maker, प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य करणारा तो आहे बिग बॉस. स्वागत करूया रितेश देशमुख यांचं. रितेश, मनापासून स्वागत आहे आपलं. लय भारी प्रोमो, लय भारी एंट्री. आता उत्सुकता आहे ती तुमच्या होस्टिंगची. तुम्ही किती आणि कसे एक्सायटेड आहात?
सर्वप्रथम अ, वेळात वेळ काढून आपण सर्व इथे आलात त्याबद्दल मी तुमचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. आणि अ, एवढं सुंदर इंट्रोडक्शन मला वीस वर्षात कधीच मिळालं नाही, त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. अ, खरं म्हणजे अ, बिग बॉसचा मी प्रचंड मोठा फॅन आहे या फॉर्मॅटचा, या शोचा. आणि आज अ, ही संधी मला अ, दिल्याबद्दल मी कलर्स टी व्हीचे आभार मानतो. आणि अ, मी प्रचंड एक्सायटेड आहे, कारण का हा माझा आवडता फॉर्मॅट आहे. अम, अतिशय एंटरटेनिंग आहे, इमोशनल आहे आणि अम, कुठेतरी मला वाटतं की प्रेक्षक म्हणून अ, तुम्ही जुडलेलाच असता प्रत्येक अ, गोष्टी, अ, ज्या ज्या गोष्टी शोमध्ये होतात. अ, पण मला वाटतं की that connection जे प्रेक्षकांचं आणि कंटेस्टंटचं असतं, आता होस्ट आणि contestant, it's it's going to be exciting.
Exciting आहे असं तर तुम्ही म्हणालातच. या शो बद्दल जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा विचारलं गेलं तेव्हा तुमची रिॲक्शन काय होती?
माझी पहिली रिॲक्शन होती की अम, की खरंच आपण, माझी करण्याची तर इच्छा होतीच, अ, परंतु ॲक्च्युली आम आमची टसल बऱ्याच दिवसांपासून चालू होती की कधी होतोय. माझा पहिला प्रश्न कधी होतो, मला करायची तर इच्छा आहे पण कधी होतो हा अ, खरंच फार महत्त्वाचा प्रश्न होता. आणि अम, मला जेव्हा हे सांगण्यात आलं की हा शो ह्या तारखेला होतोय आणि माझ्या दोन तीन शूटिंग्स होत्या, पण मी म्हणालो की मी नक्कीच ॲडजस्ट करेन आणि I am excited की दोन तीन शूट्स मी अलीकडे पलीकडे पुश केलं हा शो करण्यासाठी.
होकार देण्याचं एकदम जेन्युइन रिझन किंवा एखादं खूप स्ट्रॉंग रिझन की हो, मला हा शो करायचाच आहे?
अम, जो एका शोचा फॅन असतो अम, त्याला जेव्हा ही संधी मिळते तो हो म्हणणारच आहे. अम, आणि होस्टिंग बिग बॉस मला वाटतं की ऑपॉर्च्युनिटीपेक्षा जास्त it's an honour and I am extremely humbled and honoured to be hosting the show.
आता एखाद्या टेलिव्हिजन शोचं होस्टिंग करण्याचा तुमचा काही हा पहिला अनुभव नाही, याआधी सुद्धा तुम्ही अ, केलेला आहे होस्टिंग, पण आता बिग बॉससाठी काही स्पेशल तयारी केली आहे?
आता तयारी सुरू अम, आमची झालेलीच आहे अ, आणि सर्व टीमबरोबर बऱ्याच वेळा आमच्या चर्चा झालेल्या आहेत, ब्रेनस्टॉर्मिंग सेशन झालेले आहेत. अ, परंतु काय की कंटेस्टंट्स कोण आहेत हे मलाही माहीत नाही आहे, म्हणून त्याची अजून तयारी माझी झालेली नाही आहे. फॉर्मॅटची ऑफकोर्स चर्चा झाली कसं व्हायला पाहिजे, रिहर्सल्स पण सुरू आहेत आणि अजून होणार पण आहेत, बट it's exciting.
आपण म्हणालात की आपण स्वतः या शोचे खूप मोठे फॅन आहात, तर या शोची अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप अट्रॅक्ट करते, खूप आवडते?
मला वाटतं कुठल्याही शो चालण्यासाठी ना अम, त्या शोचे इमोशन्स कनेक्ट होणं फार गरजेचं असतं. कंटेस्टंट्स येतात, अ, त्यांच्याबद्दल आपल्याला काहीतरी माहिती असते, परंतु ती लोक व्यक्ती म्हणून कशी असतात ते या शोमध्ये दहाव्या बाराव्या दिवसानंतर आपल्याला कळायला सुरू होतं. त्यांच्यावरती जे जे प्रेशर्स असतात, अ, जसं ज्यांना त्यांना सामना करावा लागतो, त्या प्रेशरबरोबर ते कसे होतात, कुठल्या लोकांशी त्यांची मैत्री होते, अम, ते मॉरली कुठे करेक्ट आहेत. काय आहे की प्रत्येकजण प्रत्येक वेळी मॉरली करेक्ट असू शकत नाही, आपणही नसतो, कोणी नसतं, परंतु योग्य वेळी तुम्ही काय स्टँड घेता अम, त्याच्याशी ऑडियन्स कनेक्ट होतं आणि अम, ते कुठेतरी प्रत्येक कंटेस्टंटमध्ये इनबिल्ट असतं आणि मला वाटतं की तीच गोष्ट मला फार आवडते.